नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा शहरामध्ये चर्चाचा विषय, नांदुरा नगरपरिषद निवडणुकीत स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपचा मुस्लिम समाजाला ठोस न्याय, इंजिनीयर हाजी मोहम्मद फुरकान मेमन यांची स्वीकृत नगरसेवक पदी निवड. नांदुरा शहरात गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर भारतीय जनता पार्टीकडून मुस्लिम समाजावर अन्याय झाल्याच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. भाजपने प्रत्यक्ष कृतीतून मुस्लिम समाजाला न्याय देत हाजी मोहम्मद फुरकान हाजी मोहम्मद इरफान मेमन यांची स्वीकृत नगरसेवक पदी निवड करून विश्वासघाताच्या आरोपांना ठाम उत्तर दिले आहे. सदर स्वीकृत नगरसेवक पदाबाबत 12 जानेवारीच्या रात्रीपर्यंत परिस्थिती वेगळी होती. या पदासाठी मनोहर मेहनी हे भारतीय जनता पक्षाकडून आघाडीवर असल्याची चर्चा होती. मात्र माजी नगरसेवक राहुलभाऊ गोठी व दत्ताभाऊ सुपे यांच्या पुढाकाराने हा संपूर्ण प्रकार घडून आला आणि अखेर मुस्लिम समाजाचे नेतृत्व करणारे हाजी मोहम्मद इरफान यांचा मुलगा इंजिनियर हाजी मोहम्मद फुरकान यांना संधी देण्याचा निर्णय घेण्यात आला. ही निवड म्हणजे केवळ पदनियुक्ती नसून भाजपची सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ही भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित करणारी ठोस कृती ठरली आहे. मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा भाजप नेते माननीय चैनसुखजी संचेती यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपने मुस्लिम समाजाला दिलेला शब्द प्रत्यक्षात उतरवला आहे. या निवडीमुळे नांदुरा शहरातील मुस्लिम समाजात समाधान आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून भाजपविषयीचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसत आहे. ही निवड सामाजिक समतोल, सर्वसमावेशक विकास आणि विश्वासाच्या राजकारणाचा आदर्श नमुना असल्याचे बोलले जात असून भाजप केवळ आश्वासनांवर नव्हे तर कृतीवर विश्वास ठेवते, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.